काय बुवा परमेश्वराचं नाव घेतोय आणि जीभ झडवीत तू जरा गप बस ना. हा काय करतो बस या कुंदेंदु तुषार हार धवला,
या कुंदेंदु तुषार हार धवला,
या शुभ्र वज्रावृता,
या शुभ्र वस्त्रावृता,
या शुभ्र वज्रावृता,
या शुभ्र वस्त्रावृता,
या वीणावर दंड मंडित करा,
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 या श्वेत पद्मासना,
या श्वेत पद्मासना,
या श्वेत पद्मासना,
या श्वेत पद्मासना,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभु दिर्वी,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदिवी,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभु दिर्वी,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदिवी,
देवे सदा वंदिता,
देवे सदा वंदिता,
देवे सदा वंदिता,
देवे सदा
सा मां पातु सरस्वती भगवती,
सामा पातु सरस्वती भगवती,
सा आ आ आ सामां पातु सरस्वती भगवती,
सामा पातु सरस्वती भगवती,
निशेष जाड्यापा,
निशे सदा ड्यापा,
निशेष जाड्यापा,
निशे सदा ड्यापा,
जोडीला जाड्यापा,
निशे सदा ड्यापा,
निशेष जाड्यापा,
निशे सदा ड्यापा,
आम्ही बारीक पहा.
निशे सदा
पुंडलिक वरदा.
हरी
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गजानन सत्यनारायण ब्राह्मणदेव जगद्गुरु श्री दत्तात्रय जगद्गुरु श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ बालवीर भूतनाथ श्रीदेव रामेश्वर श्रीदेव खुर्चेश्वर श्रीदेव लिंगेश्वर देवी भरारी देवी भैराई देवी जातेरी देवी पूर्वी भावई देवी पवनई देवी वरती देवी भगवती देवी रंगदेवता माती तुझा. हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी बजरंग श्रीमान गुरुवर्य विजय परम. मनापासून सन्माननीय राजारामजी गावडे साहेबांना मी धन्यवाद देतो, कारण दोन महिने मला वाटतं झाले असतील नसतील, पुन्हा एकदा या स्थानावर मला आपण सुवर्ण संधी दिलात आणि ती सुद्धा त्यावेळी जे बुवा वेगळे होते, यावेळी जे बुवा आहेत ते दिग्गज बुवा आहेत. दिग्गज म्हणजे प्रामाणिकपणे सांगतोय, सिंधुदुर्गात भजनाची जाण असणारा बुवा. भजन कशाला म्हणतात हे मी प्रामाणिक सांगतोय, पूर्वी देवीला स्मरून सांगतोय. टायमिंगचं बंधन पाळणारा बुवा तंतोतंत रूपावली दहा मिनिटातच संपवणार. गजर अर्ध्या तासाच्या वर आयुष्यात कधी केला नाही. आणि महिला वर्ग असल्यावर त्यांच्या माना खाली जाणार नाहीत याचं तंतोतंत पालन करणारा बुवा. देवा शपथ सांगतोय, ह्याच्यात काय हा अतिशय बघा तुमच्याबद्दल चांगला किती सांगतोय का बघा. हा लगे राहो लगे राहो पावसात सांगतो की वो तो पैशासाठी खायच्या लेवलला जाता बघा. ते परब साहेब इले फुल दिल्यावर ह्यो नाराज झालो, ह्या बाजून हजार इल्यावर ह्यो टवटवीत झालो घापकन पावसाचा. अरे घे धर. असं नाही बुवा, पैसा म्हणजे सर्वस्व नाही. आपल्याला चांगलं म्हटलं ना, लोके बुवा गुंडू बाबा आपले कोणता तरी नाविला मध्येच लोके बुवा चव्हाण बुवा, त्यांनी बुवा सांगितलं मगाशी की जातो तिथे त्या ठिकाणी हेच बुवा असतं. ही पोचपावती बस झाली ना. पैसे तुका किती होय माका सांग, किती पैसे तुका मिळाल्यावर पोट भरात, मेल्यावर तू काय मी काय आणि मायबाप भजनी श्रोतेजन काय. तरुण वर्गाला सांगतो, एक रुपयाचा नाणा फक्त हय चिटकवचा असताना काय हा पैसा बिसो सगळं हय ठेवून जाऊचो, लक्षात ठेव. एक नंबर सिंधुदुर्गात पैशांचा हा पापलेलो बुवा असात तो ह्यो एखादो हय ना नेतो योग भियाता, देवा शपथ सांगते मी. ह्याच्या बरोबर कोणतो कार्यक्रम असलो नेतो निसतो कापता, मेल्या किलो नाही तर इज्जत काढता मध्ये. पण तुझ्याकडे लक्ष्मी आहे, जेवढ्या जेवढ्या वेळात तुझ्याबरोबर बार्य केलंय ना, तू आमदार येऊ दे खासदार येऊ दे, त्यांना दोन तीन हजार रापाक लावतोच म्हणजे लावतो. ह्याच्यात खोट असा तर सरस्वती हात लावून सांग, सांगतो का माहिती हा, ते परब लवकर गेले म्हणून. हो गावडे साहेब लवकर गेले म्हणून ऐसून परब साहेब दानशूर व्यक्तिमत्व. खोटा असत तर सांगा बघा, मी खोटा कधी बोललोय नाही. दानशूर व्यक्तिमत्व, खिशात दोन हजार असू दे पाच हजार असू दे, असे बुवांवर फेकून जाणारं व्यक्तिमत्व. गाणी गावले त्यांना देवचे नाही म्हणत तरी ह्याका देऊन जाऊची पाणी. पण ती तुझ्याकडे लक्ष्मी आणि तुझ्या निमित्तानं आमका पण गावतो देवा शपथ. हर्षद म्हणून तुझ्या आवडा कार्यक्रम वाढवते मी हल्ली. होय तो रवान देतात ते तो गोटी आणि खेळ हा तो बघते उडावता किती होतो आता. असू दे, वेळ झालाय आणि प्रामाणिकपणे सांगतोय मी, तुम्हाला माहिती आहे, पण समोरच्या बुवाकडून आलेलं बरं असतं, ही पोचपावती असते. vinod chavan म्हटल्यावर भजनावर मजबूत पकड, पण आज जरा नोटेशन ढील झाला म्हणजे ककड्याच्या ककडे. अर्थात तुमका मी कोणाला दोष देत नाही, कारण मी तेवढं परिपक्व नाही. साऊंडमुळे तो सगळा म्हणजे संजू बिचारो बोमटान बोमटान मरता हा. आता खंय गेले ते बघा आधी ते. हो देवा शपथ, तो भावा ना त्याच्यावर सगळा भजन अवलंबून आहे भावावर. भाव नसत तर ह्यो उपाशी मारत. ही खरी स्टोरी आहे तुमका, खोटा नाही सांगत. जरा आता सांगलंय का मग थोडा त्रास होता तो बघा. तो भा-, भावाक काय बोलले ना, भाव पहिलो धावत येतो तो बघा, इलो बघा, लय त्यांचं प्रेम एकमेकावर. वाटो उद्या वाटणी करताना त्याका लायक कलमा अधिक दी. हा तू नुसतो आयत्या बिळावर रेकोट्या ओढून येतोस मुंबईसून, सांगा ठेवतोय. नाही तर ह्याच्यात सातबारात जर दहा एकर असली ना तर पाच एकर बाजू करून ठेव, एकटो काय तो तिकडे मरा ते काय तर करून देतो, पिकवलेल्या बागेत येतो लो माझा काय खोटा असला तर सांगतो. मरतात तो हा पैसो देतो जाता, तू पाकिटा भर मगाशी दाखवलंस पैसा कुसतो आहे, आमच्याकडे चिचारे कुसताय.
चला नोटेशन घेऊया. मनोरंजन काय बाकी काय नाही. तुझ्या आता सध्या माझं तुझ्यावर प्रेम लय जडलं, कारण काय झाला, एक एक मित्र माझ्या म्हणा तुटाका लागले सगळ्यात. काय आला बाबा, सगळ्यांका जर तोडून बसलोय तर माका राका खावची पाळी गेली. आता त्याच्यामुळे सध्या लगीन हा माझा. चला नोटेशन घेतोय, चुकलं तर माफ करा. आ आ आ आ
जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम हरे जय जय रे ग म ग म रे सा रे सा सा नि ध प म ग रे रे ग म प ग म रे सा हरी जय जय हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम हरे जय जय रे ग म प ग म रे सा हरे जय जय राजा राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम. राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम. हरे कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम जय जय राम हरे कृष्ण हरे राम. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी मुरलीधर जय मुकुंद. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.